इथं काय लिहिलं ते मला कळलं नाही आता. आता काय विचारू ह्यांना मी सांगा. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर मी आलो आहे दिंडीगुलला, सिटी ऑफ बिर्याणी. याला बिर्याणी सिटी म्हणते ती. आणि लाईक गाणे तमिळ गाणे ती. इथं सांगतो कोणालाच इंग्लिश येत नाही. बघेल ते सगळे तमिळ येणार तर तेलुगू. इंग्लिश क्वचित कोणतर अर्धा टक्के माणसं असतील इंग्लिश बोलणारी, जी मला सापडले ती. असतील भरपूर लोक, पण मला तरी इथं सापडले एक दोनच. इथं आलो तर इथला दरवाजा हेंगाडाच आहे. बघू आता आत जाऊन बघतो बाबा. ही असल्या पायऱ्या आहेत भारी भारी. हे बघितल्या पायऱ्या कशा आहेत बारक्या बारक्या. असल्या दगडावरनं डायरेक्ट यांनी पायऱ्या कापल्या त्या. मोठ्या मोठ्या पायऱ्या करण्यापेक्षा बारक्या बारक्या करता हो. एक तर एवढा मोठा चढ आहे, मोठ्या मोठ्या पायऱ्या गेल्यावर मग चढायची मग चांगली फटायची आपली. ही दिसायला लागला पहिला दरवाजा, अख्खा दगड आहे आणि इथनं अख्खी सिटी दिसते. रंगीबेरंगी सिटी आहे सगळी. हाय काही चला चला, दिसला पहिला दरवाजा. ही वरच ब्रिटिशांनी बांधलेला आहे बरं काय, कारण तेव्हाच्या काळात असलं फडतूस काम करत नव्हते, त्यांचं काम बाहेर असायचं. मेन दरवाजा पहिला. इथं काय तसलं ती आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसायचं आपलं कसं आहे आपलं माहिती आहे, इथं खेळ असतं तसलं मोठं मोठं. इथं नाही ते इतक्या वर हत्ती कसला आणतील. लोक कसला दरवाजा आहे, लाकडाचा आहे काय? ए बाबा, कसला जड दरवाजा आहे. लोक 400-500 किलोचा दरवाजा दिसतोय. हे ते पहारेकरांच्या खोल्या. इथनं मी कुठं तर खाली जायला रस्ता वाटते. नाही नाही, इथे बसायची जागा आहे. ही दुसरा दरवाजा आहे, पहिला, दुसरा.
दिंडी दरवाजा आहे बारका. ही खोल्या पहारेकरांच्या खोल्या ती. इकडं कोण येत नाही, सगळे बाकीचे तिकडे चालले ती. मी एकटं इकडून चाललो आहे. वाकून चालव इथनं लय हळू. अरे बापरे, हा आईला भारी आहे हे नॅचरल लाईट, जबरदस्त. कुत्रं बसलं इथं, पण कुत्रं बघून आयुष्यभर किती खोली ते अशा. हो, तिकडं नाही ते अजून. बरोबर आहे. काय आहे? कशाच्या खोल्या तेवढी? पहिलं
बहुत ज़्यादा अंदर हम लोग जा चुके हैं, देख रहे हैं।
काय असेल काय माहिती. बहुतेक इथं बारूद बिरूद ठेवायची का काय माहिती आहे याला. असं काय कळत पण नाही, तर काय लिहिलं पण नाही. बहुतेक ही बारूद आहे, बारूद जायचं, बारूद असायचं बहुतेक, कारण इथं ही दिसायला लागली तोप ठेवायची जागा. आयुष्यपत हळू जाऊ का इथनं, काय साप नाही ना? हां बरोबर आहे. अरे इथनं दिसते का सिटी? ही जी रूम आहे ना, ही बहुतेक दारूखाना आणि तोफखान्याची जागा आहे. ह्याच्या आत गेलतो आपण आता. तिकडून ती मेन रस्ता आहे ते. आपण तिथून आलतो, अजून खाली असं आतमध्ये आलो. वर बघायचं काय? वर जायला इथनं रस्ता वाटतं पलीकडनं. बाकीच पण इकडं काय काय पडीक पडले पण ते. बरोबर आहे, ही दारूखाना तोफगोळ्याची जागा आहे. हा इथनं आपलं जायला रस्ता आहे.
ओयला कसं केलं बघितलं हे? काय वाटतं तुम्हाला हे? उगाच केलं का असं ही गोल? हां हां, ही जेवढं असं मोठं करतील ना तेवढं खाली गारवा जास्त लागते त्यांना. गारव्यासाठी ते गारव्यासाठी. आई काय जबरदस्त आहे. कडकडचा रस्ता चालत जाण्यासाठी सैनिकांनाच. ही पाणी साठवायची जागा केली तिने वाटते, तुटले पण ती नाही, बरोबर आहे, पाणी साठवायची जागा असणार आहे. वर पण आहे वाटते, म्हणलं होतं का नाही, ये पाणी साठवायची जागा.
चैनल है आपका?
हाँ.
कौन सा चैनल?
Marathi है लेकिन. बघू मासू किती येतो मासू, मोठं मोठं मासा आहे ती.
हम लोगों को भी
ले लो वीडियो.
हां.
हमारा वीडियो ले लो.
हां, डाल.
तू कुल भगा देते हैं.
हे टाकायला दे माशांना खाऊ. ओके नाही, मासा पकडला नाही खायला देऊन.
छोड़ छोड़ छोड़.
म्हणलं होतं ना तुम्हाला, हे पाणी साचवायची जागा आहे ते. आणि पलीकडनं दिसते अख्खी सिटी.
अरे यार, समझी ना हो तो हमसे ना.
ती सगळ्या पडकी बिल्डिंग आहे ते. तिथं कोणतं राहायचं बहुतेक, तिकडं जायचं का नाही? चल जाऊन बघू घे, आलो फिरायला तर. वर आपलं मंदिर आहे, पण तिकडे जायला उशीर आपला. पहिल्यांदा इकडचं कडकडच बघू की काय काय काय. इथे बी कुठली बिल्डिंग असणार आहे. इथे वरती लाकडं खवायला. इथून दाखवा जवळ नाव काही हे नाही, लाकडं खवायचं असते ते. आता ते बघायचं ते पण असलेच आहे. हे सगळे ना, हे जे बनलं ना इंग्रजाच्या काळातलं बनलेलं आहे. ह्याच्यावरून कळतं इंग्रजाच्या काळातलं. आणि आतलं इटा. इथं पाणी साचवायला जागा केली आहे ते डोंगरावर सुद्धा.
इकडं कोण फिरायत नाही जास्त लोक. ती इकडला व्ह्यू बघते ती आणि तिकडे जाते ती. पण आपण एक्सप्लोरर आहे आपण. इथून तो माती आहे. जिथे जाईल तिथं हे असले आहे घरी असते ती बरं काही. विघ्नेशन कोण जीविता तुमच्या ह्याला लावला घोडा लई सगळी. त्याला समजायचं काय आपण कशाची खोली आहे. साप बीप असेल आटळा मोटळा घातलेला, आजगर बिजगर. ये बाबा, असं काय ओळखू यायचं काय, कसली खोली आहे काय दिसतंय का कुठं काय आहे ओळखायला याला. एक मिनिट तर खोल्याच खोल्या आहे. अरे ही बाल्कनी आहे, म्हणजे इथं कोणतं राहत असणार आहे. ह्याला बाल्कनी केली ना, बाल्कनी ओळखून जायचं इथं. बरोबर आहे, ही राहायची जागा होती. काय पाणी बिनी इथनं व्ह्यू आहे. म्हणजे ही इथं कुठला तर अधिकारी राहायचा असेल, फिक्स सांगतो मी. सिनेमॅटिक शॉट घेऊ की. आपल्याला वर जायचं तिकडे त्या मंदिराकडे, पण पहिल्यांदा शेजारचं बघायचं आपल्याला. इथं नाही रस्ता, रस्ते काय सगळे रस्ते तिकडे उतरायला तर फक्त फक्त टेन्शन काय, इथे एक नवीन खोली. बापरे, काय इथं बाटल्या बिटल्या टाकल्या ते नुसते इथं. पलीकडून जाऊ. हो, चप्पल तुटायची अशी वाकून वाकून. आयला तीच रस्ता वाटते, पण आतमध्ये जायचं लयच घाण केली. आतमध्ये कुठं जाऊ, इथनं काय दिसत बी नाही कुठनं.
तीच होत वाटतं. मग आपण जी गेलतो ना, तीच एंट्री होती. जायला लईच घाण, आतमध्ये कुठं जावत नाही. इकडे बघा काय. इथनं ही एक नंबर जागा कशासाठी माहिती आहे ना? व्ह्यू बघण्यासाठी इथं चांगली जागा एवढी बरं काय. हे असलं पडलंय आणि इथं नाव लिहायला पाहिजे का नाही? वर नुसतं आता बघायचं काही काय तर थोडी आपला आयडिया पाहिजे ना की बाबा काय होतं इथं पडलेलं आहे. इथं बहुतेक इथं सैनिकच राहायची, कारण इथनं पूर्ण व्ह्यू बघण्यासाठी कोण कुठं आले, शत्रू बित्रू कुठं आली ती. ऑइल जबरदस्त व्ह्यू आहे रे बाबा इथला. थांबा थांबा, काय सीन दिसतं इथनं, शपथ काय भारी सीन दिसते रे. ही सगळं सीन लय भारी दिसते. आपल्या महाराष्ट्रातल्या किल्ल्याला कशी बुरुज आहे ती, तशी बुरुज आहे ती. हा बाई, कडेकडेला सगळे बुरुज आहे ती, लक्ष ठेवायला. नजारा कसला भारी दिसते पण. दिसते का पोरं केवढी दिसते ती? होय, केवढी दिसते ती. हे किती लांब आहे, हे किती लांब आहे बघायचं का? ही दोन पोरं दिसायला आता. आता मागं या. वा, आता एवढं वर चढायचं आपल्याला. ही जास्त जागा इथं ना, ही सगळं शत्रूवर निगराणी ठेवण्यासाठी असं जागा ही पडले सगळे. आणि इथनं उतरायला जागा आहे का? खाली नाही जागा उतरायला. तिथनं इथनं असं ही बहुतेक गुप्त खोली दिसते, गुप्त खोली ती. जायचं काय? आपण इथनं आलो, आता जाऊ खाली.
ही जुन्या काळातली लोकल हेंगाड होती. अगोदर काय लोक पैसे कमवायच्या नादात नव्हती. तेव्हाची लोक फक्त ह्या राजापासून वाचा, त्या राजापासून वाचा. तेव्हा पंतप्रधान विधान नव्हती, तेव्हा फक्त राजा होते. कुठला रस्ता आहे? ही पण रस्ता आहे, पण ही रस्ता आपला सोपा वाटते. इथनं जाऊ. ह्याच्यात हे सगळे इटाच आहे सगळं, बारकी बारकी इटा. काय म्हणून केलं असेल काय माहिती. पाणी तर असणारच आहे, पाण्यासाठीच ते काय तर कसली तरी खोली आहे ना. ही कुठली तर गुप्त खोली दिसते. हे असल्या गुप्त जागा असते इथे, लय गुप्त जागा आहेत असल्या. चला आता वर चढू, वर जायचं आपल्याला. हे ह्या दरवाज्यात आलो आपण बारक्या. ती जी दिसते ना ती पण पहारेकराची रूम आहे तेवढी. त्याच्या आतमध्ये उभारून गोळ्या बिळ्या मारायला जा दिसतंय ती बुळकं कुठं दिसतंय? हे बघा, इथनं वर चढेल का मला? ही काय दिसेल की लाईन लाईन कापली की ही कापली आहे काही दगड तुटा लागलाय. वर चढत नाहीत ना, आपल्या आपण रस्ता आपला दुसरा पकडावा, जिकडून आला तिकडून. हातपाय मोडायचं काम करायचं नाही. काय तो गुहा आहे का काय इकडं? इथे बी पाण्याचंच आहे. मला ती गुहा वाटली, तिथं पाणी आहे तिथं, पाणी पाणी.
अरे तर पायऱ्या, बारक्या बारक्या पायऱ्या आहेत. आयो, जाऊ मंदिराकडे. आता ती दोघं भेटली तुम्हाला, पण ते म्हणले मंदिर बंद आहे. बघू आता बाहेरनं तर दिसतं का बाहेरनं कधी सरले, आत जाऊन बघू. आतापर्यंत आपण काय काय बघितलं माहिती आहे का? आपण तिथून आलो, ते दरवाजा केलं तर परत तिकडून तसंच ही बिल्डिंग बघितली, परत ती बिल्डिंग बघितली, परत तिकडून असं आलो, परत खाली गेलतो त्या गुप्त खोलीमध्ये. आता वर ही मंदिराचं एंट्रन्स आहे. इथं समोर जबरदस्त लाकूड टाकलं मध्ये. दगडी वेगळीच आहे तिची, मार्बलसारखी. नाही, इथले दगड सेम दिसायला त्याला. नाही, मार्बल आहे वेगळं ते गारगोटीसारखं. ठीक आहे, पाणी पडायला वाटते. होय रो खतरनाक आहे. आखी इटकरी रंग आहे ती, लाल लाल थोडा. ही विजयनगर एम्पायर होतं ना त्यांच्या काळातलं आहे, कारण असली लांब लांब दगडं त्यांच्याच काळात वापरली गेली ती. ह्याच्या आतमध्ये जरा रस्ता का बघू आता. हे मंडप आहे तेव्हाच्या काळातलं. याच्या खांबावरनं कळतंय मंडप आहे म्हणून. वर बघा असल्या मोठमोठ्या शिळा आहेत त्या, लांबच्या लांब. इथं मूर्ती आहे. इथं अशा सगळ्या मूर्तीच होत्या, इथं राहिल्या नाहीत आता मूर्त्या, झिजून गेल्या इथल्या मूर्ती आता. इकडं बघायला लक्ष द्यायला कोण नाही जण.
कशी दगड बघितलं एक बरोबर. याला इंटरलॉक सिस्टम आहे, इंटरलॉक दगडा दगड ठेवून केले, म्हणजे उचलून परत दुसरीकडे पण घेऊन जायचं ते. आता हे पायऱ्या उतरून तिकडे जाऊ, तिकडं तोफा आहे ते. होय का? हे चकत्या दिसते, चकत्या ही जोडण्यासाठी असते ही चकत्या. एक, दोन, इथं बारकी एक आहे, सेम आहे ते. डायरेक्ट इथनंच तोफ गोळी मारते ती. कसं आहे धडाक. ही बारकी का तुटले, तुटले, तुटले. कसं मारत असेल इथनं, इथं थांबत असतील असं आणि इथनं दिसते असं. इथं 7 तोफा होते, 1, 2, 3, 4, 5, 6, तिकडे 7. त्यातल्या होतं 3 आहे ते, त्यातली तिसरी अर्धी तुटली. ही अशी जागा होते खाली स्लोपमध्ये. आणि इथं मस्त एक वडाचं झाड दिसायला लागले. हा कडकडने जातो तुम्ही. अयो रिस्क काय बाबा, ही घातली पाय घसरायचा माझा, डायरेक्ट खालीच पाण्यातच. हे इथला एक बुरुज आहे, ह्या बुरुजात पारे करायला उभासाठी जागा आहे. अरे थोडी बारकी जागा आहे, असं आडवं होऊन जावं लागत असेल, असं आडवं होऊन जावं लागतं आडवं. माझी बॅग आहे, माझा येत नाही. ही मेन बुरुज, इथं पण तो फोटो जागा असणार आहे. एवढी मोठी जागा कशासाठी होती ती, इथनं तोफा आणायला. हा, बरोबर आहे, ही तोफाची जागा आहे. ही काय चीज आहे? ही पण काय दारुगोळ्याची जागा काय? आतमध्ये काय टाकलेलं, बांबू टाकलं ती. इथनं रस्ता दिसतंय.
हा, चांगलंच आहे बसायला जागा. खाली उतरायला जागा आहे की पायऱ्या बिऱ्या आहेत की चांगल्या भारी. आईला ही पायऱ्या करायसाठी असलेल्या, कारण पायऱ्या दिल्या तर म्हणजे इकडं काय तर आहे की अजून काय तर आहे इकडे. अंधार आहे पण इकडे लय. पाय घसरायचा. लईच अंधार आहे इकडं. बाहेर जायचा रस्ता आहे. इथं काय अंधारात? हो, लय खतरनाक खोल्या आहेत इथं. सैनिकांच्या बसायला खोल्या आहेत हे सगळे. कसे आहे, किती आहेत हो इथं आतमध्ये असंच. चला आता वर जाऊ. हे दरवाजा आहे काय? बरोबर आहे. इथं माणसंच राहायची. ती जी मागं बघितलं होतं ना, ती दारुगोळा होतं. ही माणसांचे कडी बिडी लावली. होय गय. हळूहळू वाकून जावं, डोक्याला लागायचं. किती चार चार दरवाजे इथं. चलो टाटा. बघितलं सगळं. आजचा दिवस आपला पूर्ण झाला आहे. आता मी खातोय बिर्याणी. Tata, bye bye.